सोलापुरातील अल्पवयीन मुलीला पळवून नेण्याच्या तयारीत असलेल्या दिल्लीतील रील स्टारला सामाजिक कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे पोलिसांनी अटक केली.
श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात संशयितरित्या फिरणाऱ्या त्या दोघांकडे सामाजिक कार्यकर्त्यांनी विचारपूस केली. त्यावेळी हा घडलेला एकूणच प्रकार समोर आला. त्या तरुणाविरुद्ध फौजदार चौडी पोलिसात पोक्सोसह अन्य कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. अजनान उर्फ समीर मोहम्मद नसीम, वय वर्ष 19, राहणार दिल्ली असं या संशयिताचं नाव आहे. इंस्टाग्रामवर रील बनवणारी ती अल्पवयीन मुलगी सोलापूर शहरातील तंत्रनिकेतनमध्ये शिक्षण घेत आहे. समीर हा देखील रील स्टार असून त्या दोघांची वर्षापूर्वी इंस्टाग्रामवरच ओळख झाली होती. त्यानंतर दोघांनी एकमेकांना मोबाईल क्रमांक दिले आणि त्यांचं फोनवर बोलणं देखील सुरू झालं. समीर त्या अल्पवयीन मुलीला विवाहासाठी आग्रह करत होता. विवाहानंतर हिंदू धर्म स्वीकारतो असं देखील त्यानं तिला सांगितलं होतं, पण ती मुलगी विवाहासाठी तयार नव्हती. त्यामुळं तिला समजावून सांगून सोलापुरातून दिल्लीला न्यायचं म्हणून समीर हा 9 जून रोजी सोलापुरात आला होता. फौजदार चौडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका लॉजमध्ये तो थांबला होता. दररोज ते दोघेही बाहेर फिरायला जात होते. सामाजिक कार्यकर्त्यांनी 11 जून रोजी त्या दोघांना पोलिसांच्या स्वाधीन केलं. पोलिसांनी तपास करून या तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली. त्याच्याविरुद्ध अल्पवयीन मुलीला पळून नेणं, लग्नासाठी जबरदस्ती करून पळून नेणं, लैंगिक छळ, पोक्सो अशा कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. न्यायालयानं त्याला शनिवारपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली. दरम्यान त्या तरुणाला अल्पवयीन मुलीला पळून आणण्यासाठी कोणी पैसे दिले का याचा शोध पोलिसांनी घेतला, मात्र तसा कोणताही प्रकार आढळला नाही. उलट त्या मुलीनंच त्या तरुणाला 4000 रुपये खर्चासाठी दिल्याची बाब तपासात समोर आली आहे. या एकूणच प्रकारामुळं सोलापुरात मोठी खळबळ उडाली आहे.
सोलापुरात एका आपल्या अल्पवयीन मुलीला एक अजमान शेख नावाचा जिहादी दिल्लीवरनं इथं न्यायला आला पळून. आज आमच्या एका कार्यकर्त्याला तो जात असताना संशयिताने सापडला आणि सापडल्यावर त्याने आम्हाला बोलवलं. आम्ही त्याला ती सगळी सखोल चौकशी केली तर दिल्लीला त्याने घेऊन जात होता. त्याचे मोबाईल चेक केलं, त्याचे 8 ID fake हे निघाले. किती तर मुलींना त्यांनी इंस्टाग्राममध्ये फसवत होता. शेवटी आम्ही त्याला सखोल चौकशी केली आहे. दिल्लीमध्ये तो राहतो आणि इथनं मुली घेऊन जायचं पळवायचं काम तो करतो. आज तो आरोपी सापडलेला आहे आणि त्याला फौजदार तेवढं इथं आणलंय आणि त्याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला लागलाय. मी म्हणतो सर्व आई वडिलांना मी आज आव्हान करतो, आपल्या मुलींकडे लक्ष द्या. ते कुठं जातात, काय करतात, ते मोबाईलवरनं कुणाला बोलतेत, त्यांनी व्हॉट्सअपवरनं कुणाला चॅटिंग करतात, इंस्टाग्रामवर कुणाला बोलतेत, फेसबुकवरनं कुणाला त्यांचं चाललेलं आहे, काय चाललेलं आहे बघा.
नाहीतर आपला हिंदू धर्म संपायला थोडा वेळ सुद्धा लागणार नाही आहे. एक लक्षात ठेवा, ते पुढे जाऊन त्या मुलीचं काय करणार होता काय नाही आता त्यालाच माहीत. आम्ही तर म्हणतो ते सगळी सखोल चौकशी व्हायला पाहिजे. त्याला कुठल्या मदरशामधनं पैसे आलेत, त्याच्या मोबाईलला कुठले पैसे आलेत, कोण त्याला मदत करत आहेत, कुठला मौलाना मदत करत आहे आणि दिल्लीमधनं कुठनं त्यांनी दिल्लीमधनं इथे याची त्याची डेअरिंग झालीच कशी.